अध्याय आठवा. रक्तबीज वध. मी सिद्धींच्या तेजाने वेष्टित अशा भवानीचे ध्यान करतो. ती अरुण लाल तांबूस वर्णाची आहे. तिच्या दृष्टीत करुणा भरलेली आहे आणि तिने आपल्या हातात पाश, अंकुश, बाण व धनुष्य धारण केले आहे. मेधाऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, चंड व मुंड नामक महापराक्रमी दैत्य मारले गेले आणि दैत्य सेनेचा मोठ्या प्रमाणात नाश झाला. तेव्हा दैत्यांचा राजा महाप्रतापी शुंभ याचे चित्त संतापाने अस्वस्थ झाले. त्याने दैत्यांच्या सर्व सैन्याला युद्धासाठी सुसज्ज होऊन कूच करण्याची आज्ञा दिली. तो म्हणाला, आज उदायुध नामक शहाऐंशी दैत्य सेनापती आणि त्यांच्या समवेत कंबू नामक चौऱ्याऐंशी दैत्य सेनानायक यांनी आपापले सैन्य घेऊन युद्धासाठी प्रस्थान करावे. कोटीवीर्य नामक जातीची पन्नास दैत्यकुळे व धौम्र जातीची शंभर दैत्यकुळे यांनीही माझ्या आज्ञेनुसार युद्धासाठी कूच करावे. कालक, दौरथ, मौर्य आणि कालकेय दैत्यांनीही युद्धासाठी सज्ज होऊन माझ्या आज्ञेने त्वरित निघावे. अशा प्रकारे आज्ञा देऊन कठोर शासन करणारा तो दैत्यराज हजारो सैनिकांचे विशाल सैन्य घेऊन युद्धाला निघाला. त्याचे भयंकर सैन्य येताना पाहून चंडिकेने धनुष्याच्या दोरीचा टणत्कार करून पृथ्वी आणि अंतरिक्ष दणाणून टाकले. त्या समयी तिचा सिंह भीषण गर्जना करू लागला. त्याला जोड म्हणून अंबिकाही मोठ्याने घंटानाद करू लागली. याप्रमाणे धनुष्याचा टणत्कार, सिंहाच्या गर्जना आणि घंटेचा प्रचंड आवाज यांनी सर्व दिशा दुमदुमत असतानाच कालीने आपले तोंड पसरून अतिभयंकर असा निनाद केला. तो ऐकून दैत्यांच्या सैन्यांनी देवी चंडिकेला, तिच्या सिंहाला आणि कालीला क्रोधावेशाने चहूकडून वेढले. हे राजा, त्याचवेळी देवांच्या शत्रूंचा अर्थात दैत्यांचा नाश करण्यासाठी तसेच देवी आणि सिंह यांच्या रक्षणासाठी ब्रह्मदेव, शंकर, कार्तिकेय, विष्णू व इंद्र यांच्या अत्यंत बलवान आणि पराक्रमी अशा व्यक्ती त्यांच्याच शरीरातून निघून त्यांनाच अनुरूप अशी रूपे धारण करून चंडिकेकडे तिच्या साहाय्यार्थ गेल्या. ज्या देवाचे जसे रूप, जशी वेशभूषा, जशी भूषणे व जसे वाहन आहे तशीच त्याची शक्ती होती. त्या शक्ती असुरांशी युद्ध करण्यासाठी उत्सुक झाल्या होत्या. सर्वप्रथम हंसयुक्त विमानात बसलेली अक्षमाला सूत्र व कमंडलू धारण केलेली ब्रह्मदेवाची शक्ती आली. तिला ब्रह्माणी म्हणतात. त्यानंतर वृषभावर आरूढ झालेली, हातात श्रेष्ठ त्रिशूळ धारण केलेली, महानागाचे वेटोळे धारण केलेली आणि मस्तकावरील चंद्रकोरीने विभूषित अशी शंकराची शक्ती माहेश्वरी आली. दैत्यांशी युद्ध करण्यासाठी हातात शक्ती धारण केलेली कार्तिकेयाची शक्ती कौमारी त्याचेच रूप धारण करून दैत्यांशी युद्ध करण्यासाठी आली. हातात शंख, चक्र, गदा, धनुष्य व खडग धारण करणारी विष्णूची शक्ती वैष्णवी गरुडावर बसून आली. अतुलनीय असे यज्ञ वराहरूप धारण करणाऱ्या श्रीहरीची शक्ती वाराही वराहदेह धारण करून तेथे उपस्थित झाली. नृसिंहासारखे शरीर धारण केलेली नृसिंहाची शक्ती नारसिंही आपल्या आयाळीच्या फटकाऱ्यांनी नक्षत्रांचे समुदाय स्थानभ्रष्ट करीत तेथे आली. त्यावेळी गजराज ऐरावतावर आरूढ झालेली, हातात वज्र धारण केलेली, सहस्त्र नेत्र असलेली आणि इंद्रासारखीच दिसणारी इंद्रशक्ती ऐंद्री ही सुद्धा तेथे आली. त्या देवशक्तींनी वेष्टीत असे शंकर चंडिकेला उद्देशून म्हणाले, हे देवी, आता या असुरांना तू त्वरित मारून टाक, म्हणजे मला आनंद होईल. त्या समयी देवी चंडिकेच्या शरीरातून अत्यंत भयंकर आणि अत्यंत उग्र अशी चंडिका शक्ती प्रकट झाली. ती शेकडो कोल्हिणींसारखा भयानक आवाज करू लागली. अपराजिता देवी धूम्रवर्णाच्या जटा धारण करणाऱ्या शंकरांना म्हणाली, हे भगवान, आपण माझे दूत म्हणून शुंभ निशुंभांकडे जा. अत्यंत गर्विष्ठ अशा त्या दोघांना व युद्धासाठी आलेल्या अन्य दैत्यांनाही माझा असा संदेश द्या की जर तुम्ही जिवंत राहू इच्छित असाल तर पाताळात निघून जा. इंद्राला त्रैलोक्याचे राज्य पुन्हा मिळाले पाहिजे. देवांना आपापला यज्ञ भाग उपभोगता आला पाहिजे. जर तुम्हाला बळाच्या घमेंडीने युद्ध करण्याचीच इच्छा असेल तर पुढे या.
माझ्या योगिनी तुमच्या मांसाने तृप्त होत. त्यावेळी देवीने भगवान शंकरांना दूतकार्य करावयास नेले, म्हणून ती लोकांमध्ये शिवदूती या नावाने प्रख्यात झाली. शंकराच्या मुखातून देवीचा संदेश ऐकून महादैत्यही अत्यंत क्रोधित झाले. संतापाने बेभान झालेले ते दैत्य कात्यायनी देवी असलेल्या ठिकाणी चाल करून गेले. तिच्यावर समोरून बाण, शक्ती व वृष्टी यांचा वर्षाव करू लागले. तेव्हा तिने धनुष्याचा टणत्कार करीत मोठमोठे बाण सोडून त्यांनी फेकलेले बाण, शूल, शक्ती, परशु आदी सहजतेने तोडून टाकले. तिच्या पुढे काली त्रिशूळाने शत्रूंचे विदारण करीत आणि खटवांगाने त्यांचा चुराडा करीत रणांगणात संचार करू लागली. ब्रह्माणी देवी जेथे जेथे धावली तेथे तेथे आपल्या कमंडलूतील जल शिंपडून असुरांचे सामर्थ्य आणि पराक्रम नष्ट करू लागली. माहेश्वरी त्रिशूळाने, वैष्णवी चक्राने, तर संतप्त झालेली कौमारी आपल्या शक्तीने दैत्यांचा संहार करू लागली. ऐंद्रीच्या वज्रप्रहाराने विदीर्ण झालेले शेकडो दैत्य व दानव रक्तबंबाळ होऊन धराशायी झाले. वाराहीच्या मुसंडीने छिन्नभिन्न झालेले, तिच्या दाढांनी छाती फाटलेले आणि तिच्या चक्राने विदीर्ण झालेले कित्येक दैत्य रणात मृत्युमुखी पडले. नारसिंह देवीने नखांनी विदीर्ण केलेल्या महादैत्यांना भीक्षण करीत आणि आपापल्या भयंकर गर्जनेने दशदिशा व आकाश दणाणून टाकीत रणांगणात संचार करू लागली. शिवदूतीच्या प्रचंड हास्याने अत्यंत भयभीत झालेले कित्येक असुर मूर्छित होऊन भूमीवर पडले. त्यांना तिने तात्काळ खाऊन टाकले. अशा प्रकारे शुद्ध झालेल्या मातृगणांनी नानाविध उपायांनी मोठमोठ्या असुरांचे मर्दन केलेले पाहून दैत्य सैनिक प्राणभयाने पळू लागले. ते दृश्य पाहून रक्तबीज नामक महादैत्य युद्धासाठी आला. त्याच्या शरीरातील रक्ताचा थेंब भूमीवर पडताच त्याच्यापासून त्याच्यासारखाच शक्तिशाली असा दुसरा रक्तबीज पृथ्वीवर उत्पन्न होत असे. या वैशिष्ट्यामुळेच त्याला रक्तबीज हे नाव पडले होते. तो महादैत्य गदा घेऊन इंद्रशक्ती इंद्राबरोबर युद्ध करू लागला. तेव्हा तिने आपल्या वज्राने त्याच्यावर प्रहार केला.
त्या प्रहाराने घायाळ झालेल्या रक्तबीजाच्या शरीरातून बरेच रक्त वाहू लागले. यातून त्याच्यासारखेच रूप असलेले व त्याच्या एवढेच पराक्रमी योद्धे उत्पन्न होऊ लागले. ते पुरुषही भयंकर शस्त्रांचे आघात करीत मातृदेवतांशी भीषण युद्ध करू लागले. ऐंद्रीच्या वज्रप्रहाराने जेव्हा त्याचे मस्तक पुन्हा घायाळ झाले तेव्हा रक्त वाहिले आणि त्यातून हजारो पुरुष उत्पन्न झाले. त्या युद्धात वैष्णवीने रक्तबीजावर चक्र फेकले, तर ऐंद्रीने